खर तर जातीय तेढ निर्माण करण्यासाठी विविध क्षेत्रातले लोक, चांगले प्रतिष्ठित लोक मांग, महार, ढोर, चांभार या जातीला वेठीस धरण्याचं काम करत आहेत. तसाच असा तसाच एक प्रकार म्हणजे लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ येथील गेल्या काही दिवसामध्ये पावसाची अतिवृष्टी झाली आणि त्या पावसाच्या अतिवृष्टीमध्ये सर्व गावामध्ये पावसाने थैमान मांडले आणि थैमान मांडल्यानंतर पाऊस हा विविध क्षेत्रात पडला आणि गावागावामध्ये नाल्या, घरं तुडुंब भरले. त्याचाच एक प्रकार म्हणून वडवळ नागनाथ येथे पाऊस पडल्यानंतर नाले आणि गावामध्ये अतिवृष्टीमुळे पाव नाल्या तुडुंब भरल्या आणि ते नाल्या तुडुंब भरल्यानंतर काही मातंग बौद्ध समाजाचे लोक आपल्या कॅमेऱ्याच्या डाव्या बाजूला, मी कॅमेरामॅनला विनंती करतो की दाखवायचं, राहत आहेत आणि ते जातीय तेढ निर्माण करून गावातली काही लोक जाणीवपूर्वक एसी कॅटेगरीच्या लोकांना मानसिक त्रास त्रास देत आहेत. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्त्या व विविध क्षेत्रात पुढाकार घेऊन गाव पातळीवर न्याय देण्यासाठी उभा राहतात अशा मायाताई सोरटे आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया घेणं तितकेच गरजेचं. ताई, काय सांगाल, गावामध्ये तुमच्या विकृष्ट लोक, विकृष्ट बुद्धीचे लोक ते निर्माण करतात जातीय, काय सांगाल?
अ, जय भीम. मी माया सोरटे, सामाजिक कार्यकर्ते बोलते. आमचं गाव खूप प्रसिद्ध आहे. टमाटा, संजीवनी बेट, प्रसिद्ध नागनाथ अ, सर्व महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे, राज्यात प्रसिद्ध आहे. पण अतिवृष्टी झाल्यामुळं जे पाणी तुडुंब भरलेलं आहे अख्ख्या गावामध्ये आणि आमचा म्हारुडा, धनगरवाडा, वारिकवाडा, कदमवाडा, माळी, ढोर समाज हे खालच्या बाजूला आहे, म्हणजेच हे जुन्या वस्तीत आहे आणि जी वरची वस्ती आहे ते प्लॉटिंग नवीन पाडून
हो.
पडलेली आहे.
कोणाच्या प्लॉटिंग, ती नवीन प्लॉटिंग जी पडलेली आहे त्यांचं नाव काय?
अण्णासाहेब बापराव पाटील यांची ती प्लॉटिंग आहे आणि त्या प्लॉटिंगचं म्हणजे पाणी तर ज्या ज्या वेळेस प्लॉट घेताना प्लॉट धारकांनी त्या जागेचा एम आहे का, त्या पाण्याचा लेआउट आहे का, असं काहीच न बघता, काहीच बघितलं नाही आणि एवढं मोठं पाणी पैप टाकून त्या दलित वस्तीमध्ये काढत आहेत. आमचे लेकरं आजारी पडत आहेत. आमच्या बाया ग्रामपंचायत मध्ये जाऊन झोपल्या तरीही म्हणजे त्यांना काहीच वाटत नाही. तोडगा न काढता, न बसता ग्रामपंचायतचे सरपंच आमचे यशीच आहेत, पण उपसरपंच बालाजी गलगे त्यांचं काही चालू देत नाही. तुम्ही जर बघितलं अर्ध्याच्या वरी डॉक्युमेंट्स तर बालू गलगेच्या सह्या आहेत. यांचं काही चालत नाही. रहिवासी असो किंवा काही असो, समोर बसून त्यांनी सह्या करतात. मग एस सी आहे म्हणून त्याचं काही चालू देत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आरक्षणाचा मुळे त्यांनी त्या पदावर आहेत. पण आम्ही हे पाणी इकडे काढू देत नाही, दलित वस्तीमध्ये काढू देत नाही, म्हणून सगळा गाव माझ्या अंगावर येत आहे, माझ्या महिलाच्या अंगावर येत आहे. आणि माझ्या बाया शेताला गेल्या की मग त्याची शेती घेऊन इकडे येत आहे. मग मी तो आडवी आहे. आज पण तोच प्रकार आहे. म्हणजे हायवे चाललाय मोठ्या गावातून, तर सत्तर फुटाचा हायवे आहे, तर हा ओलांडून दलित वस्तीमध्ये पाणी काढणार आहे त्यांनी.
याला वेठीस धरण्याचं काम उपसरपंच बालाजी गणगे करते असं वाटतं तुम्हाला?
मी आत्मविश्वासानं खमकावून आणि ठोस सांगते की हे जातीय ते निर्माण करण्याचं काम बालाजी बाबूराव कलगे हा
त्यांच्या विरोधात तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार वगैरे काय दिलेली आहे का?
आम्ही जाणार होतो, पण गावामध्ये जातीय तेढ निर्माण होऊ नये. आम्ही गौतम बुद्धाच्या शांततेच्या मार्गाने चालणारे आहोत, बसवांनाच्या समतेच्या मार्गाने चालणारे आहे, म्हणून आम्ही आजपर्यंत गप्प बसलो आहे.
अजून किती दिवस गप्प बसणार आहेत? तुमचे जीव किंवा लहान लेकरांना मारहाण झाल्यानंतरच जातीबद्दल मारहाण किंवा इथं कर्फ्यू लागू झाल्यासच पोलीस स्टेशनला जाणार, तर असं तुमची वाट बघताय का?
नाही, असं नाही. आता आम्ही हे गोष्टी सहन करणार नाही. हा रोड दोन तीन दिवसात भरून ग्रामपंचायत पर्यंत नेले तर बरोबरी आहे, नाहीतर आम्ही सगळे लोक पोलीस स्टेशन मध्ये जाणार आहोत. आत्मदहन करणं हो किंवा जातीय प्रतिबंधक कायदा आहे त्याचा आम्ही आधार घेऊ. आतापर्यंत कायद्याचा आधार घेतला नाही, माणुसकीचा आधार घेतलेला आहे, पण आता आम्ही कायद्याचा आधार घेऊन जे बालोगंजा जातीय ते निर्माण करतो, आम्ही सगळ्यांनाच म्हणत नाही, पण त्याच्या राजकारणासाठी आम्हाला वेठीस धरलेला आहे, म्हणून आम्ही त्याला सोडणार नाही आता.
नक्कीच आम्ही संविधानाचे आधार घेऊ असे प्रतिपादन मायाताई सोरटे केलेले आहेत. आपल्यासोबत वडवळ येथील युवक ग्रामपंचायतचा सदस्य कॉमेस कॉमेस कसबे हे सुद्धा आहेत. त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणं तितकेच गरजेचं आहे, कारण युवकाचाही आता पूर्ण पाठबळ आहे का असे आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया घेणार. काय सांगाल दादा, एकंदरीत विचार केला तर गावात ते निर्माण होते, काय सांगाल?
पाठीमागच्या जे अति अतिवृष्टी झाली त्यामुळे विविध ठिकाणी वडवळ नागनाथमधील पाणी सर्वांच्या घरामध्ये घुसलं. भरपूर वस्तीमध्ये पूर्ण पाण्याचं तुंबून सा पाणी साचलं होतं. पण ते पाणी कुण्या पद्धतीने काढून द्यावं, पाण्याचा निचरा कसा करावा यापेक्षा जातीमध्ये वादविवाद कसा निर्माण करावा आणि भांडण कसं लावून द्यावं हेच राजकारण या मागील पंधरा दिवसापासून वडवळमध्ये चाललेले आहे.
याकडे तुम्ही कसं पाहताय?
याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आमचा असा आहे की जातीमध्ये व दोन्ही जातीमध्ये वादविवाद निर्माण करून जातीय तेढ निर्माण करण्याचं हे राजकारणी लोक, येथील प्रस्थापित लोक करत आहेत आणि म्हणजे वैयक्तिक त्यांचा स्वार्थ त्या पाठीमागचं राजकारण असेल आणि दोन जातीमध्ये भांडण लावून देऊन आपण फक्त निवांत बघत बसायचं, त्या पाण्याचा निचरा करायचा नाही, लोकांचे प्रश्न सोडवायचे नाहीत, असं या पाठीमागे राजकारण चालू आहे.
आपल्यासोबत वडवळ येथील काही युवक बी आहेत जे ग्रामपंचायतला कुठल्याही प्रकारचे कर्मचारी किंवा सेवक वगैरे काय नाही, युवकाची प्रतिक्रिया घेण्यात. काय सांगाल संगम भाऊ, खरं तर तुम्ही एकंदरीत विचार केला तर गावाकडे सर्व दृष्टीने तुम्ही पाहत असतात, हे दृष्टी तुम्हाला कसं वाटते पाण्याची?
नमस्कार, माझे नाव संगमेश्वर लिंबाजी कसबे आहे. मला गावातील लोक एक कायद्याचा अभ्यासक म्हणून ओळखतात आणि त्या आधारे माझ्याकडे पद म्हणलं तर मी सामाजिक न्याय विभागाचा तालुका कार्यालय तालुका कार्याध्यक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. त्याचबरोबर मी वडवळच्या जिल्हा परिषद प्रशालेचा एस एम सीचा अध्यक्ष आहे, शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहे. एकंदरीत अभ्यासक म्हणून आपल्याकडे जर विचारणा केली गाव पातळीवर कुठले काम कसे असायला पाहिजे, त्यासाठी नक्कीच मी म्हणन जे जो आज हा नॅशनल हायवेवरून हे पाण्याचा वाद उद्भवलेला आहे, म्हणजे पाणी इकडून सटवाई नगरवरून दलित वस्तीमध्ये सोडण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याच्या अगोदर सांगत असताना जे सटवाई नगर म्हणून हे आहे त्याला सटवाईचं शेत म्हणत होते आणि त्या शेतीतून जेव्हा ही प्लॉटिंग करायची होती त्यावेळेस एकदम नियोजन शून्य करणाऱ्यांनी केली असेल आणि आमचं त्या प्लॉटिंग घेणाऱ्यांना आणि देणाऱ्याचा संबंध नाही, पण जे अधिकारी असतात एमएचं प्रमाणपत्र देणारे नॉन ॲग्रिकल्चरचं, तेव्हा त्यांना इतकं तरी कळायला पाहिजे की ज्या शेती क्षेत्रातून ते बगर शेती क्षेत्रामध्ये कन्व्हर्ट करतात आणि त्याची प्लॉटिंग करायची असते, त्याच्या मधला जो बांध असतो किंवा त्याच्या मधली जी सीमारेषा असते त्याच्यामध्ये तिकडून येणारं पाणी असेल किंवा कुठलंही क्षेत्र असेल त्या पाण्यासाठी किंवा त्या क्षेत्रासाठी एक प्रतिबंधात्मक म्हणून एक नाला काढला जातो किंवा त्याची संरक्षण भिंत घेतली जाते. तसं कुठलंही न करता डायरेक्ट पाणी इथूनच नाही तर जवळजवळ एक हजार दीड हजार मीटर पासून म्हणजे दीड किलोमीटर पेक्षाही जास्त अंतरावरूनच्या शेत शेती क्षेत्रातलं पाणी इथं येऊन तुंबतं आणि आणि जवळजवळ या नंबरातून हे तुंबलेलं पाणी एकतर ॲग्रिकल्चर आणि नॉन ॲग्रिकल्चर म्हणलो त्याच्यातून जायला तिकडे मार्ग होता, दक्षिण उत्तर मार्ग होता या नगरच्या पलीकडून.
बत्तीस एकर.
नगरमध्ये दोन मुख्य रस्ते आहेत, त्या मुख्य रस्त्यावरूनही वरच्यावरून पाण्याचे नियोजन लागते. त्याचबरोबर ह्या नॅशनल हायवे क्रमांक सातशे बावन्न केच्या बाजूने ग्रामपंचायतच्या अगोदरच्या नाल्या आहेत, त्या नाल्यातूनही पाणी ते बाजूला तिकडे गेलं असतं. परंतु जाणीवपूर्वक आमच्या तिकडे काहीतरी भावना दुखावतील किंवा आपल्या लोकांच्या भावना दुखावतील म्हणून इकडल्या ह्या गोरगरिबाचा वाली नसल्यामुळं वालीच नाही असं लावारी समजल्यासारखं समजून इथं पाण्याचं तुंबडगाव काही असं फोडून इथं असं आणलं.
विनंती करतो की जरा पाणी दाखवायचंय.
हे नॅशनल हायवेचा हा मार्ग फोडून इथे नॅशनल हायवे मध्ये पाणी आणलं आणि इथून पाणी हे दलित क्षेत्र, दलित वस्तीच्या ओलांडून पलीकडे घालायचं, हा जो निर्णय आहे अतिशय चुकीचा, अन्यायकारक आणि जातीच्या ह्याला जातीवादाला खरोखरच खतपाणी घालण्याचं काम हे होत आहे. मग यातून काही प्रश्न जर आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाने उचलले किंवा मायाताईसारख्या कॉमर्स कसबेसारख्या व्यक्तीने उचलले तर त्याच्या अंगावर सुशिक्षित म्हणावे किंवा प्रस्तावित आहे. आजही प्रकरण तेच झालेलं आहे. त्याचबरोबर जेव्हा पाठीमागे भूमी अभिलेखचे लोक आणून बसवेश्वर चौकामध्ये मोजमाप केलं, त्या मोजमापामध्ये ज्या काही त्या कॉम्प्लेक्सचं अतिक्रमण आहे असा ह्या गावकऱ्यांचा प्रश्न होता आणि त्या अतिक्रमणाबद्दल मोजमाप करून त्याच्या शनागती करावी किंवा त्याचं हद्द कायम करावी ह्या रस्त्याची, हेच साठी जे मोजमाप करून गेले त्याचा निर्णय अजूनही लागलेला नाही किंवा अनिर्णित तो निर्णय आहे, फक्त खुना केले आणि गेले. मग जर तिथला निर्णय अनिर्णित आहे म्हणजे तो मोजमापाचा कुठलाच निर्णय आला नाही आणि कुठलं पाटी लावलेली नाही आणि कुठला तिथला जो फील्डवर फील्डवर जो ज्युनियर इंजिनियर किंवा असिस्टंट इंजिनियर असतो त्याच्या उपस्थितीमध्ये ते काम व्हायला पाहिजे, परंतु त्याला जाब विचारण्यासाठी जर आम्ही जायला गेलो तर तो तिथं नसतो. मग गावातील प्रस्थापित लोक ऐन सुट्टीच्या दिवशी, काल रविवार होता आणि रविवार असताना कुठलंही कार्यालय प्रशासकीय अधिकारी कामावर नसताना अगोदर तिथला प्रस्थापित लोकांचा प्रश्न तिथला अगोदर सूट केला जातोय आणि म्हणजे सोडवण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि जो हा प्रश्न तुंबलेला आहे त्याच्यामुळे गावाचं हाणामारी किंवा दोन गटातल्या हाणामारीचं भांडणाचं किंवा ते निर्माण होण्याचा हा प्रश्न आहे, हा असाच आहे. तिकडून येणारा, मला वाटतं घरणीकडून येणारा हा रोड इथपर्यंत तयार केला आहे, इथून हा मधला गॅप असा सोडला आणि बिल्डिंग पासून पुढचं खोदकाम चालू केलं आहे सुट्टीच्या दिवशी.
इकडे करे ह्या पोरवायचं.
मग अशा वेळेस हे जर असंबद्ध जर दिसत असेल, असंबंध जर वर्तणूक दिसत असेल तर नक्कीच त्या ठिकाणी गावामध्ये वादाला खतपाणी घालायचा तुमचा उद्देश असेल आणि जर तसं करायचं असेल तर आमची ही तयारी आहे. आम्ही नक्कीच प्रशासनाला वेठीस धरू आणि अडवण्याचा प्रयत्न करू. हा जर या दोन तीन दिवसामध्ये हा हा रोड इथून चौकापर्यंत जर नाही भरून नेला तोपर्यंत त्याला तिकडे काम करू देणार नाही. जर भरून नाही नेला तर त्या काम करणाऱ्या कंत्राटदारापासून येणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यापासून आम्ही कुणालाच काम इथे हालचाल करू देणार नाही, इथे प्रवेश करू देणार नाही. त्यासाठी मग ते कायदेशीर मार्ग असेल, संवेदनशील मार्ग असेल किंवा मग कुठला हिंसक मार्ग असेल, काय कुठे घातपाताचा मार्ग असेल तर त्याची आमची तयारी आहे.
नक्कीच तीन दिवसात जर या कामाचा पाठपुरावा करून संबंधित कर्मचारी अधिकाऱ्यांना निकृष्ट दर्जाचं काम सोडून चांगल्या प्रकारे काम नाही केलं तर आम्ही कुठल्याही स्तरावर जाऊ, असे प्रतिपादन इथले स्थानिकचे नागरिक करत आहेत. एस पी न्यूज साठी मी मुख्य संपादक सुनील शह, कॅमेरामन पवन सह, लातूर.